नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिष या युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे तर मंडळी आपण आजच्या व्हिडिओत महालक्ष्मीच्या या अठरा पुत्राची नावं फक्त म्हटल्यामुळे माता लक्ष्मी धावत पळत आपल्या घरामध्ये येतात माता लक्ष्मीचे अठरा पुत्राच्या नावामध्ये एक वेगळेच तेज आहे यामुळे रोज कुठून ना कुठून पैसा घरामध्ये येतो हा चमत्कार तुम्ही नक्की बघा माता लक्ष्मी धनसंपत्तीची देवी आहे जी जीवनात सुख सौभाग्य प्रदान करते जर आपणास पैशाची तंगी असेल घरात पैसा तर येतो पण टिकत नाही स्थिर नाही आला तसाच बाहेर जातो खूप उपाय केले पण फळ काही मिळत नाही तर माता लक्ष्मीच्या या अठरा पुत्राची नावं घेतल्यामुळे माता लक्ष्मी घरात स्थिर होतात व आपल्या घरामध्ये अचानक पैसा येऊ लागतो पैशा वाचून आपलं कुठलंही काम थांबत नाही माता लक्ष्मी ही धनसंपत्तीची देवी आहे जी जीवनात सुखसौभाग्य प्रदान करते या नावामध्ये एवढा प्रभाव आहे की आपल्या घरातील पैशाची व्यवस्था माता लक्ष्मी स्वतः करते ज्या व्यक्तीच्या डोक्यावर माता लक्ष्मीचा हात असतो त्याला कधीच काहीच कमी पडत नाही जर आपलं अचानक नुकसान होत आहे नोकरी सुटली आहे किंवा नोकरीत खूप अडचणी किंवा त्रास आहे व्यवसाय अचानक चालणे थांबला आहे घरात कोणी ना कोणी बिमार राहतं गोळ्या औषधावर विनाकारण पैसा खर्च होऊ लागतो या या सर्वांवर प्रभावी व सोपा उपाय म्हणजे माता लक्ष्मीच्या पुत्राचे नामस्मरण केल्यामुळे सर्व अडचणीपासून तुमची मुक्तता होणार आहे आणि हे सत्य आहे अशा प्रकारे माता लक्ष्मीच्या समाधान नांदावं अशी प्रत्येकाची इच्छा असते आपल्या घरच्या मंडळींना सुखी ठेवण्यासाठी अवश्य असलेला पैसा कमवण्यासाठी आपण रात्रीचा दिवस करत असतो घरात माता लक्ष्मीचा वास असेल तर त्याहून दुसरी चांगली गोष्ट असू शकत नाही माता लक्ष्मी सदैव आपल्यावर प्रसन्न राहावी म्हणून आपण पूजा अर्चा किंवा उपासना करत असतो अशात माता लक्ष्मी जर आपल्यावर प्रसन्न असेल तर घरामध्ये सुख समाधान नांदते घरामध्ये सर्व गोष्टी सुरळीत होतात घरातील लोकांची प्रगती होऊ लागते जर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न नसेल माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट असेल किंवा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरात त्यांना बोलावण्यासाठी आपण माता लक्ष्मीच्या अठरा पुत्राची नावं घेऊन माता लक्ष्मीला आपल्या घरात बोलावू शकतो आपल्या घरात माता लक्ष्मीला बोलावण्यासाठी हा उपाय खूप प्रभावशाली आहे याहून सोपा उपाय आपणास कुठेही मिळणार नाही तर मंडळी माता लक्ष्मीला तर मंडळी माता लक्ष्मीचा आपल्या घरात कायम वास असावा माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहावी यासाठी माता लक्ष्मीच्या अठरा पुत्राची नावं रोज आपण घेतलात तर माता लक्ष्मी कायम आपल्या घरी निवास करेल कारण कुठल्याही आईला आपल्या मुलाहून दुसरी कोणतीही गोष्ट प्रिय नसते जर माता लक्ष्मीच्या पुत्राची नावं जर आपण मनोभावी रोज घेतलात तर माता लक्ष्मी धावत पळत आपल्या घरामध्ये येते तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा याची प्रचिती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारे माता लक्ष्मीच्या अठरा पुत्राची नावं आहेत ओम देव सखाय नम ओम चिखलिताय नम ओम आनंदाय नम ओम कर्दमाय नम ओम श्रीपदाय नम ओम जातवेदाय नम ओम अनुरागाय नम ओम समवदाय नम ओम विजयाय नम ओम् वल्लभाय नमः ॐ मदाय नमः ॐ हर्षाय नमः ॐ बलाय नमः ॐ तेजसे नमः ॐ दमकाय नमः ॐ सलिलाय नमः ॐ गुगल्लाय नमः ॐ कुरुण्टकाय नमः अशा प्रकारे माता लक्ष्मि अठरा पुत्री आहेत महालक्ष्मीच्या या अठरा पुत्राचे नामस्मरण करण्याची योग्य विधी कोणती हे पाहूयात धनाची देवी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक खूप वेगवेगळे उपाय करतात माता लक्ष्मी धन व ऐश्वर्याची देवी आहे जी जीवनात सुख सौभाग्य प्रदान करते ऋग्वेदानुसार माता लक्ष्मीच्या अठरा पुत्राची नावं घेतल्यामुळे अचानक धनलाभ होतो हा उपाय शुक्रवारी करायचा आहे हातामध्ये अठरा गुलाबाच्या पाकळ्या किंवा अठरा तांदूळ घ्यायचे आहेत किंवा देवाऱ्यातील लक्ष्मीच्या मूर्तीच्या चरणाशी अर्पण करावे पण माता लक्ष्मीची उभी मूर्ती असेल त्यावर तुम्ही उपाय करत असाल तर तुम्हाला फळ मिळणार नाही माता लक्ष्मीची कमळात बसलेली व आशीर्वाद मुद्रेत असलेल्या महालक्ष्मीलाच आपण गुलाबाच्या पाकळ्या किंवा तांदूळ अर्पण करायचा आहे अशा प्रकारे एक एक नाव घेऊन आपण एक एक गुलाबाची पाकळी वाहायचं आहे तर शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीचा हा उपाय तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी या दोन्ही वेळेला करू शकता माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे म्हणूनच तिला चंचला म्हटलं जातं माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर व्हावं म्हणून लक्ष्मी पुत्राचे नामस्मरण केल्यामुळे त्या आपल्या भक्तांच्या घरी धावत पळत येतात कारण माता लक्ष्मी ही जगतजननी आहे ते आपल्या भक्तांना कधीही नाराज करत नाही यामुळे माता लक्ष्मीच्या या अठरा पुत्राची नावं घरामध्ये अवश्य शुक्रवारी घेतली पाहिजे यामुळे तुमच्या अनंत अडचणी दूर होतात व तुमच्या पैशासंबंधीच्या सर्व समस्या दूर होतात तर हा उपाय शुक्रवारी सायंकाळी किंवा सकाळी तुम्ही करू शकता हा उपाय करतेवेळी तुम्ही आसन घेणे खूप गरजेचे आहे कारण बिना आसनाची पूजा ही आपणास प्राप्त होत नाही ती भूमीला प्राप्त होते म्हणून आसनावर बसूनच पूर्वेला मुख करून आपण ही पूजा करायची आहे जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील धन्यवाद हर हर महादेव